काँग्रेस प्रणित यू पी ए सरकारने हिंदू दहशतवादाचा भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्यांकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे भगवा आतंकवाद आहे अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे ज्या प्रकारे षडयंत्र रचून भगवा आतंकवाद दाखवण्याचा काँग्रेसने आणि युपीएनी प्रयत्न केला होता हे कोर्टाने पुराव्या दिवशी आज सांगितलेलं आहे खरं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी कारवाई केली त्यांची तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे पण सगळ्यात महत्वाचं संपूर्ण हिंदू समाजाची काँग्रेसने माफी मागितली पाहिजे ज्या प्रकारे भगवा आतंकवाद आणि हिंदू आतंकवाद म्हणून संपूर्ण हिंदू समाजाला आतंकवादी दाखवण्याचा प्रयत्न या देशामध्ये त्यांनी केला त्याबद्दल काँग्रेसने जाहीरपणे माफी मागितली पाहिजे कोणी केला हे आता पोलीस सांगतील त्यावेळेच्या यंत्रणेने काय तपास केला हे त्या यंत्रणेला विचारावं लागेल आपल्याला कल्पना आहे की त्याही वेळेस ठाकरे साहेब आता ज्यांच्या सोबत बसलेले आहेत त्यांचंच सरकार होतं आणि त्यांच्याच पोलिसांनी हे केलेलं आहे खरं म्हणजे माझी तर अपेक्षा होती की त्यांनी भगव्या आतंकवादाचा हा नरेटिव्ह पूर्णपणे अयशस्वी झाला याबद्दल अभिनंदन करायला पाहिजे होतं पण कदाचित तेही आता लांगूल चालन करणाऱ्यांच्या सोबत गेलेले आहेत म्हणून असा प्रश्न विचारतो मला असं वाटतं की मी पोलिसांना दोष देणार नाही यू पी ए सरकारने हे षडयंत्र तयार केलं होतं आणि त्या षडयंत्राला पूर्ण करण्याचा दबाव हा पोलिस यंत्रणेवर होता आणि त्यामुळे पोलीस यंत्रणेनी त्यावेळी केलेलं हे काम आहे त्यामुळे पोलिस यंत्रणा दबावाखाली काम करत होती त्यांना एवढंच सांगण्यात आलं होतं की आता इतके मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोट होत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या घटना होत आहेत आणि त्यातनं जगामध्ये इस्लामिक टेररिझम अशा प्रकारचा एक शब्द कॉईन झाला होता जो नाईन इलेव्हन नंतर मोठ्या प्रमाणात कॉईन झाला त्याचं उत्तर म्हणून एक भगवा टेररिझम हा आणायचा आणि त्यातनं चालन करायचं अशा प्रकारचा ए सरकारचा प्रयत्न होता आणि त्या दबावाखाली या केसेस झालेल्या स्पष्टपणे दिसतात व्ही पी एल यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका